नमस्कार मंडळी, Swami Jyotish मध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत घरात मुंग्या असणे शुभ की अशुभ याविषयीची माहिती पाहणार आहोत. मुंग्या काळ्या रंगाच्या आणि लाल रंगाच्या असतात. त्या घरामध्ये असणे शुभ असते की अशुभ असते याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. घरात मुंग्या असणे याच्याकडे आपण फारसे गांभीर्याने पाहत नाही. मुंग्या खाण्याच्या पदार्थात पडू नयेत एवढीच आपण काळजी घेतो. परंतु शकूनशास्त्रात घरात मुंग्या दिसणे शुभ की अशुभ याबाबत सांगितले गेले आहे. घरातून मुंग्या बाहेर पडणे हे शुभ आणि अशुभ संकेताशी संबंधित आहे. सहसा काळ्या आणि लाल रंगाच्या मुंग्या आपल्या घरामध्ये दिसत असतात. जर तुमच्या घरातही अशा मुंग्या दिसत असतील तर त्याला तर त्याला अनावश्यक समजू नका, त्याकडे दुर्लक्ष करू नका. शकूनशास्त्रामध्ये या दोन्ही रंगाच्या मुंग्याबद्दल सांगितले गेले आहे. त्याच्याशी शुभ आणि अशुभ संकेत जोडलेले आहेत. ते संकेत कोणकोणते आहेत जाणून घेण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, शकूनशास्त्रात घरात मुंग्या दिसल्यानंतर मिळणाऱ्या संकेताबद्दल माहिती देण्यात आलेली आहे. शकूनशास्त्रात सांगितल्याप्रमाणे काळ्या मुंग्या शुभ मानल्या जातात. जर काळ्या मुंग्याच्या रांगा तुमच्या घरातून बाहेर पडत असतील तर हे लक्षण शुभ मानले जाते. घरात यामुळे सुख समृद्धी येणार आहे असा संकेत असतो. त्यासोबतच तुम्हाला उत्तम स्वास्थ्य लाभणार आहे याचा सुद्धा संकेत असतो. कोणत्याही धान्यात काळी मुंगी दिसली तर ती अधिक शुभ मानली जाते. घरी काळ्या मुंग्या दिसल्यास त्यांना साखर किंवा गव्हाचे पीठ टाकावे किंवा गव्हाच्या पिठामध्ये थोडीशी साखर मिक्स करून टाकावे. असे केल्याने घरात सुख समृद्धी येते. यामुळे शुक्र ग्रह बलवान होतो. शुक्र ग्रह बलवान झाल्यामुळे घरात सुख संपत्तीची कमतरता भासत नाही. जर तुमचं एखादं काम अडकलेलं असेल, ते काम पूर्णत्वाला जात नसेल किंवा तुमचे बाहेर अडकलेले पैसे असतील तर तुम्ही मुंग्यांना गव्हाचे पीठ आणि साखर मिक्स करून टाका. यामुळे आपल्या कामातील अडथळे नक्कीच दूर होतात. शकूनशास्त्रानुसार घरामधून लाल मुंग्या बाहेर पडणे हे अशुभ मानले जाते. घरात येणाऱ्या संकटाचे हे लक्षण असते. जर घरामध्ये लाल रंगाच्या मुंग्या येत असतील तर हे सूचित करते की भविष्यात तुम्हाला अनेक समस्याला सामोरे जावे लागणार आहे. तुमचे पैसे विनाकारण खर्च होणार आहेत. शकूनशास्त्रानुसार मुंग्याचे शुभ आणि अशुभ संकेत आणि दिशा सुद्धा जाणून घेणार आहोत. जर काळ्या मुंग्या उत्तर दिशेकडून आल्या असतील तर ते खूप शुभ मानले जाते. दुसरीकडे लाल मुंग्या पूर्वेकडून आल्या तर ते अशुभ मानले जाते. पश्चिमेकडून लाल मुंग्या येणे शुभ मानले जाते. हे एक खूप शुभ चांगला संकेत आहे. यामुळे आपल्या घरात आनंदाची बातमी कळते. मुंग्या भिंतीवरून खाली येणे हे देखील शुभ मानले जाते. दुसरीकडे जर मुंग्या खालून वर जात असतील तर जीवनात प्रगतीचे हे लक्षण मानले गेले आहे. तर मंडळी, घरात मुंग्या दिसणे ही एक सामान्य गोष्ट आहे असे आपणास वाटू शकते. त्यामुळे आपण अनेकदा ते सामान्य आहे म्हणून त्याकडे दुर्लक्ष करतो. परंतु तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की या मुंग्या शुभ आणि अशुभ घटनाही सांगत असतात. ज्योतिषशास्त्रानुसार घरात मुंग्या येणे केवळ तुमची आर्थिक स्थितीच दर्शवत नाही तर भविष्यात होणाऱ्या नुकसानाचंही माहिती देत असतात. मुंग्या अनेकदा ओल्या जागेतून बाहेर येताना दिसतात. मुंग्यापासून मिळणारे शुभ आणि अशुभ संकेत. मुंग्या तूप खात नाहीत ही गोष्ट आपल्याला सर्वांनाच माहीत आहे, तरीही त्या तुपाच्या भांड्यात दिसत असतात. जिथे साफसफाई केली आहे तिथे कदाचित घरात अचानक लाल मुंग्या दिसू लागल्या तर समजा आर्थिक संकट येणार आहे, कुठेतरी नुकसान होणार आहे. अचानक अशी काही गरज निर्माण होते ज्यामुळे तुम्हाला कर्ज घ्यावे लागू शकते. तुम्हाला कर्ज घ्यावे लागू शकते किंवा कोणाकडून पैसे उधार घ्यावे लागू शकतात. लाल मुंग्या अनावश्यक खर्च दर्शवतात. यामुळे आपला विनाकारण पैसा खर्च होऊ लागतो किंवा जिथे गरज नाही अशा ठिकाणी सुद्धा आपला पैसा खर्च होऊ लागतो. मुंग्याच्या माध्यमातून शनिदेव आपल्याला अशा प्रकारचे संकेत देत असतात, जेणेकरून तुम्ही आधीच काळजी घ्यावी, परिस्थितीचे नियंत्रण परिस्थितीवर नियंत्रण ठेवावे आणि सतर्क राहावे. लाल मुंग्यासाठी आपण जर घरामध्ये लाल मुंग्या झालेल्या असतील तर आपण कोणता उपाय करावा? बहुतेक लोकांना माहीत आहे की लाल मुंग्या हानिकारक आहेत, ती कर्जाची खूण असते, म्हणून लोक लाल मुंग्याला पाहताच मारत असतात. पण असे करू नका. जर तुम्ही धार्मिक व्यक्ती असाल, जर तुम्ही जर तुमची देवावर श्रद्धा असेल, तुमच्या इष्टदेवावर श्रद्धा असेल तर त्यांच्या संकेताने येणाऱ्या मुंग्यांना तुम्ही मारू नका. त्यांना दूर करण्यासाठी मुंग्या येत असलेल्या ठिकाणी लिंबू, तमालपत्र, काळी मिरी किंवा लवंगा ठेवा. या पद्धतीमुळे मुंग्यांना समजते की तुम्हाला सिग्नल मिळालेले आहे, तुम्हाला माहिती मिळालेली आहे की घरामध्ये अचानक संकट येणार आहे. या सर्व सामग्री ठेवल्यामुळे मुंग्यांना कळते की तुम्ही सतर्क झालेले आहात आणि त्या घरातून निघून जातात. काळ्या मुंग्या घरात येण्याचा अर्थ, घरात अचानक काळ्या मुंग्या दिसू लागल्या तर ते शुभ संकेत मानले आहे.
तुमच्या आयुष्यात बदल होणार आहे. असा कोणताही बदल जो तुमच्यासाठी फायदेशीर असेल, हे तुमच्या कुटुंबासाठी शुभ असेल. परंतु याचा अर्थ असा नाही की तुम्ही मुंग्यांना असेच येऊ द्यावे किंवा त्यांना आमंत्रित करावे. जर घरामध्ये खूप काळ्या मुंग्या झालेल्या असतील, काळ्या मुंग्याचे आगमन झालेलं असेल, केवळ जीवनात बदल घडवून आणण्यासाठी होत आहे असे स्पष्टीकरण समजल्यावर काळ्या मुंग्या दिसत असतील तर त्यावर कोणता उपाय करावा? काळ्या मुंग्याचे आगमन केवळ जीवनात बदल घडवून आणण्यासाठी होत आहे हे आपल्याला समजल्यानंतर आपल्या घरामध्ये शुभ संकेत घडणार आहे, आपल्या घरामध्ये शुभ गोष्ट घडणार आहे हे आपल्याला समजल्यावर त्यांच्या स्वागतासाठी त्यांच्यासमोर पीठ टाकावे आणि त्यामध्ये थोडीशी साखर टाकावी. असे केल्याने तुमच्या इष्टदेवाला कळेल की तुमच्यापर्यंत त्यांचा संकेत पोहोचलेला आहे आणि तुम्हाला समजलेला आहे की आता तुमच्या घरात शुभ वार्ता समजणार आहे, शुभ गोष्ट घडणार आहे. मग मुंग्या आपोआप परत जातात. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.